नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपा रणनीती आखत असतानाच आता भाजपाला पश्चिम महाराष्ट्रात मोठा धक्का बसला आहे. सांगली विधानसभेचे विद्यमान आमदार sudhirgadgil यांनी निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला आहे. लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपा विशेष रणनीती आखताना पाहायला मिळत असून याच पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्याकडे निवडणूक संयोजक पदाची जबाबदारीही देण्यात आली आहे. असं असतानाच आता पश्चिम महाराष्ट्रातील सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार sudhirgadgil यांनी मात्र निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संदर्भात त्यांनी भाजपातील वरिष्ठ नेत्यांना पत्र देखील पाठवलं आहे. sudhirgadgil हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला सांगली विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. मितभाषी आणि संयमी नेता अशी ओळख असणाऱ्या sudhirgadgil यांना दोन हजार चोवीसलाही पुन्हा एकदा भाजपाकडून उमेदवारी मिळेल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र स्वतः sudhirgadgil यांनीच निवडणूक न लढण्याचा निर्णय जाहीर केला आहे. दरम्यान sudhirgadgil यांच्या या निर्णयावर भाजपा पक्षश्रेष्ठींकडून नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.